नमस्कार. शनिवारच्या देशदूतच्या संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. अनेक विषय आपण कट्ट्यांवर घेत असतो, पण एक महत्वाचा विषय आम्हाला जाणवला तो म्हणजे वाढत्या वयातील मुलींच्या समस्या. मुळातच पौगंडावस्थेतील हे वय अतिशय संवेदनशील असतं. आपण आज मुलींच्या बाबतीत बोलतोय आणि मुलींसाठी तर खरोखरच एक ग्रोथ पिरियड असतो, त्यांची वाढ होत असते आणि शरीरात अनेक बदल होत असतात. याच वयात पाळी सुरू होते. मग पाळी सुरू झाल्यानंतर काहींना त्याचा त्रास होत असतो, ते सहन करावं लागतं आणि सगळं आपल्या दिवसाचं नियोजन त्या पाळीच्या काळात त्याप्रमाणे करायला लागतं. याचा परिणाम त्यांच्या मूड्सवर होतो, चिडचिडीवर होतो. काही लोकांना, काही मुलींना शारीरिक वेदना होत असतात, हे सगळं सहन करावं लागतं. पण या सगळ्याकडे कसं बघावं, नेमकं हायजीन याचं कसं बाळगावं, याची शुश्रूषा या काळात स्वतःची कशी ठेवावी, आरोग्य कसं सांभाळावं, या सगळ्यावर थोडासा एक जागरूकपणा आणण्यासाठी म्हणून आज आपण निमंत्रित केलंय डॉक्टर कल्पना संकलेचा यांना. डॉक्टर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या कट्ट्यामध्ये. आपण जाणून आहोत की डॉक्टर कल्पना संकलेचा या नाशिकमधल्या प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. त्यांची खासियत अशी की या वयोगटातील मुलींच्या बाबतीत जागृती करण्यासाठी अनेक शाळांमध्ये, अनेक व्यासपीठांवर त्या व्याख्यानं देतात, मुलींची हितगुज असतात. आणि नाशिक गायनेकोलॉजिकल सोसायटी जी आहे, ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनेक सोसायटी, याच्या त्या सध्या उपाध्यक्ष म्हणून सुद्धा कार्यरत आहे. स्वागत आहे तुमचं या कट्ट्यामध्ये. आणि जसं मी म्हटलं की या वयातल्या मुलींच्या समस्या खूप आहेत. पूर्वी आपण बघत होतो की पाळी साधारण पंधरा वर्ष सोळा वर्षाला यायची, आता पाळी येण्याचं वय सुद्धा मुलींचं अलीकडे आलंय. काय सध्याची परिस्थिती आणि का बरं हे सगळं वेगळेपण होतंय?
अ, अगोदर तर धन्यवाद वैशाली, तुम्ही मला बोलवलं आणि या अ, मुलींशी हितगुज साधण्यासाठी मी नेहमीच जात असते, पण आता हा प्लॅटफॉर्म जास्त वेगळा आणि जास्त छान आहे की ज्याच्यापासून मी अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकू.
हो, आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
तर अ, पहिले म्हणजे अ, पाळी येते ती साधारण बाराव्या वर्षी, बारा ते चौदा वर्षात पाळी यायला पाहिजे.
हम्म.
आता एक अ, नवीन समस्या म्हणजे पाळी अगोदर येते, नऊ ते दहा वर्षाच्या मुलींना पाळी येते.
पाळी यायला लागली.
तर ते प्रिकॉशियस प्युबर्टी असं म्हणतात.
अच्छा.
ती एक ती एक महत्वाची समस्या आहे, आपण त्याच्याबद्दल बोलूच.
हम्म.
आणि पाळी जी येते ती अ, अगोदर जी येते, लवकर जर आली तर ती इरेग्युलर असते, कारण आपला हॉर्मोनल ॲक्सिस तयार झालेला नसतो त्यासाठी.
बर. हम्म. हम्म.
म्हणून तीन महिन्यांनी येते, चार महिन्यांनी येते आणि मग आली की महिनाभर ब्लिडिंग होतं, त्याला प्युबर्टी मेनोरेजिया असं म्हणतात.
हम्म. बर.
आणि मग ते हॉर्मोन दिल्याशिवाय थांबतच नाही, कारण त्यांचा हॉर्मोनल ॲक्सिसच तयार झालेला नाही.
झालेला नसतो.
आणि नऊ दहा वर्षाच्या मुलीला हे कळतच नाही की पाळीत काय कर केलं पाहिजे.
हम्म.
तिची आई तिच्या आईला सुद्धा कळत नसतं की दहाव्या वर्षातल्या मुलीला मी कसं सांगू.
काय सांगू.
आणि मुलींची उंची नसते वाढलेली, त्यांचं सगळ्यात महत्वाचे हे असते की उंची वाढेल का मुलीची.
हम्म.
तर उंची वाढणार आहे, पण याच्या मागची कारणं आपण शोधली पाहिजे की का लवकर पाळी येते आणि त्यानुसार त्याच्यासाठी ट्रीटमेंट पण आहे की आपण पाळी लांबवू शकतो एक वर्षभर, की ज्या काळात त्या मुलीची उंची वाढेल आणि तिचं तिचं मानसिक तयारी होईल,
हं. हं. हो, म्हणजे एकंदरीत शारीरिक आणि मानसिक वाढ तिची बरोबर होईल.
मानसिक होईल. आणि पाळी येते तेव्हा शरीरात अनेक बदल घडत असतात.
मुळात आपण असं सांगूयात की पाळी कशी आणि काय येते, जे ते आपण ज्या मुली नवीन वयात आहेत तर काय त्यांनी एक्सपेक्ट करावं?
मुलींची हां हां पाळी बारा ते चौदा वर्षात मुलींची उंची वाढायला सुरुवात होते, त्यांच्या स्तनांची वाढ होते, त्यांच्या काखेतले केसांची वाढ व्हायला लागते आणि त्यांच्यामध्ये मानसिक बदल जाणवतात.
हं. हं. हं.
म्हणजे मूड स्विंग्स होतात थोडेसे, थोडंसं कोणाशी बोलू नये असं वाटतं, मैत्रिणी जास्त जवळच्या वाटायला लागतात आणि आई वडील जे सांगत असतात ते ऐकू नये, आपण आपलं मैत्रिणींबरोबर मस्त मजा करावी किंवा अशा त्या ह्याच्यात असतात.
हं.
आणि आई सारखी सांगत असते आता तुला पाळी आली आहे, तू इकडे फिरू नको, तिकडे फिरू नको.
तिकडे जाऊ नको.
त्याच्यात तिला ते निगेटिव्हिटी येते की हे काय म्हणजे असं मी का नाही करायचं, आणि तिचं वयच नसतं बारा वर्षाचं हे सगळं समजण्यासाठी.
हं. आणि हे होण्यासाठी एक शरीर तयार व्हायला लागतं हार्मोनली.
लागतं हॉर्मोनली म्हणजे उंची वाढणं ही जसं फिजिकल म्हणजे मुलांमध्ये आणि मुलींमध्ये हे दोघांमध्ये बदल होत असतात.
हं.
पोटाचा घेर वाढणं आणि या सगळ्या गोष्टी आणि गर्भपिशवी नंतर गर्भपिशवीची वाढ होत असते त्या काळात इंटरनल म्हणजे, आणि ओव्हरीची वाढ होत असते.
हं. होतात. हं. हं. हं.
नॉर्मली मुलगी जन्मते तेव्हा तिच्यात बीज असतात आणि त्या बीजांची वाढ होणं आणि ते फुटणं ही प्रक्रिया सुरू होते, त्याला ओव्ह्युलेशन म्हणतात. तर मेन्स्ट्रुएशन आणि ओव्ह्युलेशन या गोष्टी पाळी आल्यानंतर सुरू होत असतात.
तेव्हा सुरू होतात. आता जसं तुम्ही म्हणत होतात की लवकर आली तर ती आपण लांबवू शकतो आणि ती लांबवणं गरजेचं पण आहे. तर मग ते कसं त्याच्याकडे कसं बघावं, म्हणजे आपण ज्या माता आहेत त्यांना पण सांगू शकतो की काय करा.
म्हणजे साधारण साधारण एक वर्ष अगोदरपासनं तुम्हाला ब्रेस्टची वाढ दिसायला लागते आणि स्तनांची वाढ दिसली की आपण समजावं की एखाद्या वर्षात तिला पाळी येणार आहे, तर त्या काळातच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, तर तुम्ही पाळी थांबवू शकता आणि ती पोस्टपोन पण करू शकता.
हं. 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 पण ते करणं जास्त योग्य आहे.
हा, म्हणजे उंची वाढण्यासाठी दुसरा पर्यायच नाहीये आणि तिची पण मानसिक तयारी होते आणि तसा त्याचा साईड इफेक्ट नाहीये काही.
नाही. हं. नाहीये, बरोबर. आता जेव्हा पाळी येते तेव्हा काही मुलींना खूप पोटात दुखतं, पाय दुखतात आणि काहींना तो पिरियड अगदी सहज पास होतो. तर हे बदल का दिसतात आपल्याला?
बेसिकली आता लाईफस्टाईल इतकी बदलली आहे आणि मुलींचं पेशन्स आणि हे पण कमी झालं आहे, त्यांचा स्ट्रेस वाढलेला आहे, त्यांच्या खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये खूप बदल झालेला आहे.
हं. बरोबर. हं.
तर कॅल्शियम कमी असेल, व्हिटॅमिन कमी असेल, ई कमी असेल तर पाय दुखणं, पोटात दुखणं, आता खूप वेळा लवकर पाळी येणं, खूप उशिरा पाळी येणं, पाळीत पोट दुखणं आणि पी एम एस म्हणजे पाळीत चिडचिडेपणा वाढणं, ब्रेस्ट पेन होणं, या पण गोष्टी आढळतात.
हं. हं. हं.
तर या सगळ्या पाळीशी संबंधित गोष्टी आहेत आणि त्या हॉर्मोनशी रिलेटेड आहेत.
गोष्टी आहेत. बर.
तर तुम्ही व्यवस्थित जर जेवण आणि बॅलन्स डाएट जर असेल तर बऱ्यापैकी ह्या गोष्टी कमी होऊ शकतात.
डॉक्टर, एक गोष्ट सध्या प्रकर्षाने मुलींमध्ये, मुलांमध्ये, सगळ्यांमध्येच या वयोगटात जाणवते, ती म्हणजे झोप. ही मुलं रात्रीची जागतायत आणि त्यांचं सायकलच बदललेलं आहे सगळं. तर ही झोप किती आवश्यक आहे?
खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला की झोप ही अतिशय गरजेची, आठ तासाची झोप ही खूप गरजेची असते.
हम्म.
आणि आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा मेलॅटोनिन नावाचा एक हॉर्मोन तो सिक्रेट होत असतो की तो सगळं अँटीऑक्सिडंट आहे, तो पूर्ण बॉडी बॅलन्स करत असतो.
बर. बरोबर.
आपला जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे शरीरावर, आपला रोजच्या जीवनातला जो स्ट्रेस आहे तो कमी करण्याचा हॉर्मोन हा मेलॅटोनिन आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण रात्री मुलं दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल खेळत असतात आणि बघत असतात आणि काहीतरी अभ्यास पण करत असतात, म्हणजे पण ते चुकीचं आहे.
हो. हो, बरोबर.
रात्री झोपणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्याच्याबरोबर एक ग्रोथ हॉर्मोन हा फक्त रात्री रिलीज होत असतो आणि तुम्ही झोपलाच नाही रात्री आणि दिवसा झोपला तर तो ग्रोथ हॉर्मोन नाही होत आहे रिलीज आहे.
बर. नाही होणार. बरोबर.
त्यामुळे तुम्हाला मेलाटोनिन आणि ग्रोथ हॉर्मोन हे रिलीज होण्यासाठी तुम्ही एक दहा वाजता झोपलं पाहिजे आणि आठ तासाची झोप ही गरजेची आहे.
गरजेची आहे. बरोबर. म्हणजे मला असं वाटतं की हा संदेश नक्की सगळ्यांनी घ्यावा की आपण स्वतःसाठी झोपणं गरजेचं आहे. म्हणजे आई बाबा म्हणतायत म्हणून आपल्याला झोपलं पाहिजे असं नाही, तर आपल्या शरीराची, आपल्या मानसिकतेची ती गरज आहे आणि ती आठ तासाची झोप या वयात ही झाली पाहिजे. जितकं आपण आपल्या आहाराकडे लक्ष द्यायचंय तितकंच आपल्या झोपेकडे सुद्धा लक्ष द्यायचंय, हे मात्र निश्चित. डॉक्टर साहेब, असं सांगा मला आता की मुलींच्यासाठी जेव्हा ही पाळी येते तर आपण पॅड्स आपण मुलींना वापरायला सांगतो. पूर्वीच्या काळी आपण कॉटन पॅड्स म्हणजे काय कापड वापरत होतो.
कापड वापरायचं.
आता एक नवीन विचार यायला लागलाय याच्यात. हा बदल कसा आहे, तो बदल स्वीकारावा का? कारण की अजून हा बदल स्वीकारण्यासाठी मला वाटतं बऱ्याच मातांची सुद्धा तयारी आपल्याला दिसत नाही. तर याच्यात सायंटिफिक गोष्ट काय आहे?
सुरुवातीला जे पूर्वी पॅड वापरायचे, पॅड म्हणजे कापड वापरायचे, ते ऍक्च्युली योग्य होतं. पण त्याच्यात चुकीचं असं होतं की ते कापड जे असतं ते ते अंधारात वाळवायचे.
हम्म. हम्म.
तर स्वच्छ साबणाने धुवून ते कापड उन्हात वाळवलं असतं तर ते योग्य होतं, पण ते बाहेर वाळवायचं नाही असं जे हे कन्सेप्ट होती.
हम्म. हो, म्हणजे बरोबर. हा.
आणि काय काय अंधश्रद्धा होत्या याच्याबरोबर पाळीच्या संदर्भात, ते आता बऱ्याच कमी झालेल्या आहेत.
बरोबर. हम्म.
पण ते चुकीचं होतं की अंधारात वाळवा पॅड, म्हणून पॅड आणि पॅडमॅन सारखे पिक्चर आलेत, त्यामुळे पॅडचा प्रसार आणि प्रचार खूपच झाला.
बरोबर. हो. जास्त झाला.
तर ऍक्च्युली हे जे पॅड्स असतात हे वूड पल्प म्हणजे झाडांपासून बनवले जातात आणि त्याच्यात एक ब्लिचिंग प्रोसेस केली जाते आणि त्या ब्लिचिंग प्रोसेसमध्ये डायऑक्सिन नावाचा एक कार्सिनोजन तयार होतो.
हम्म. अरे बापरे.
म्हणजे आपण हे जे पॅड वापरतो त्याच्याबरोबर आपण ते कार्सिनोजेनच आहे. त्याच्यामुळे बघा खूप जणांना रॅश येणं, ॲलर्जी होणं, इन्फेक्शन होणं हे होत असतं.
हो. होत असतं.
तर तो डायऑक्सिन हा चांगला पदार्थ नाहीये.
नाहीये.
म्हणून जे आपले बाजारात मिळतात आणि जेवढं थिन पॅड तेवढं ते महाग असतं आणि तेवढं ते प्रॉब्लेमॅटिक असतं.
बर.
म्हणजे कॉटनचे पॅड हे चांगले किंवा बांबूपासून तयार केलेले ते चांगले, पण आजकाल जेवढं थिन असं आपण ऍडव्हर्टाईज बघतोच की हे पातळ, तर ते चुकीचं आहे.
चांगले. हो, पातळ लागतात मुलींना. हो.
म्हणून कापडी पॅडचा वापर केला पाहिजे. आणि हे पॅड जे असतात, तर एक बाई आपण म्हणतो की दर आठ तासांनी पॅड बदललं पाहिजे, कारण पॅड आठ तासापेक्षा जास्त ठेवलं तर हे ब्लड आहे, हे कल्चर मीडिया आहे की जिथे बॅक्टेरिया ग्रो होते, म्हणून दर आठ तासांनी आपण बदलायला पाहिजे.
हम्म. तयार होतो. बदलायलाच पाहिजे.
तर बा एक बाई पंधरा पॅड एका पाळीत वापरते, तर असं आपण पाच वर्षात पाच हजार पॅड वापरतो.
बापरे, म्हणजे हे गणित आपण कधी लक्षातच घेतलं नाहीये.
हम्म त्याला आठ ते बा आठ हजार ते बारा हजार रुपये आपण ते खर्च करतो त्याच्यासाठी.
खर्च करतोय.
आणि ते पॅड, एक पॅड तुम्हाला माहितीये का डिजनरेट व्हायला, म्हणजे तुम्ही जर जमिनीत गाडलं तर ते किती वर्ष तिथे राहील सांगा अंदाज काही?
काय पन्नास साठ शंभर वर्ष.
पाचशे वर्ष लागतात.
बापरे.
पाचशे वर्ष ते पॅड तसंच राहील, कारण ते प्लास्टिक आहे. आम्ही माहितीये ना शाळेत जातो तेव्हा एक पॅड जाळून दाखवतो मेणबत्तीवर, आणि त्यातनं जो शेवटचा हे असतो तो प्लास्टिकचा कण असतो.
हो, कण असतो.
त्यामुळे हे प्लास्टिकचेच बनलेले आहेत आणि त्याला डिजनरेट व्हायला पाचशे वर्ष लागते. आणि ते तुम्ही जर जाळले, इन्सिनरेट करतो आपण, तर ते जाळल्यावर साधारण त्याच्यासाठी एट हंड्रेड डिग्री टेम्परेचर लागतं इन्सिनरेशनमध्ये.
हम्म हम्म.
म्हणजे आपला किती कार्बन डायऑक्साईड वाढतोय.
वाढतोय.
म्हणून माझं असं मत आहे
म्हणजे एकंदरीत हा पॅड प्रकार हा एन्व्हायरमेंट फ्रेंडली नाहीये.
नाही तर आपण हा कापडी पॅड वापरायचं. कापडी पॅड हे अतिशय स्वस्त असतं, तीनशे रुपयाला साधारण चार पॅड मिळतात आणि ते दोन वर्ष ते तीन वर्ष जातात.
हम्म.
ते हायजिनिक आहे, लीक प्रूफ आहेत आणि ते फक्त थंड पाण्यात स्वच्छ थंड पाण्यात ठेवायचे, दहा मिनिटं भिजवायचे आणि थोडंसं डिटर्जंट टाकून वाळवायचे.
हम्म. स्वच्छ धुवायचे.
आणि ते अतिशय स्वस्त आहेत आणि चांगले आहेत बेसिकली.
आजकाल एक सिलिकॉन कप सुद्धा यायला लागलेत.
हो, आता नवीन कन्सेप्ट आहे की सिलिकॉन कप म्हणजे मेन्स्ट्रुअल कप हा वापरा.
हम्म.
तर याच्यात वेगवेगळ्या साईजेस आहेत आणि ते खूप इझिली वापरता येतं. त्याच्यासाठी फक्त एक पाण्याची बाटली लागते स्वच्छ करण्यासाठी. तुम्ही आठ तासांनी तो कप काढा, स्वच्छ धुवा आणि परत वापरा.
तोच कप वापरू शकता.
फक्त त्याला थोडं ट्रेनिंगची गरज असते आणि अगदी अनमॅरिड मुली सुद्धा ते वापरू शकतात.
हम्म. हो,
आणि डिलिव्हरी नंतर तर ते फारच सोपं आहे वापरणं. लग्न झालेल्या स्त्रिया किंवा याच्यासाठी तर खूपच चांगलं आहे आणि ते इझिली अमेझॉन किंवा या सगळ्या याच्यावर अवेलेबल पण आहेत.
चांगलंय. या सगळ्यामध्ये जी आपण चर्चा करतोय याच्यामध्ये महिलांचं आरोग्य म्हणजे हायजीन हे सुद्धा, मेन्स्ट्रुअल हायजीन हे सुद्धा फोकस करायला आवश्यकता आहे नाही का?
हो, तर मुलींनी ऍक्च्युली दर आठ तासांनी पॅड बदलले पाहिजे. पॅड बदलताना हात स्वच्छ धुवा, पॅड बदलून झाल्यावर हात स्वच्छ धुवा.
त्यानंतर तुम्ही जे हे वापरताय पॅड, ते कसं डिस्पोज करत, आता पॅड जर वापरत असाल ते कुठेही फेकू नका, कुठेही फ्लश करू नका, ते ड्रेनेजचे पाईप त्याच्यामुळे चोकअप होतात आहे, ही एक मोठी समस्या आहे.
चोकअप होतात.
तर तुम्ही ते व्यवस्थित रॅप करा. आणि आता एक मध्ये कागदात बांधले पाहिजे.
कागदात बांधले पाहिजेत.
एक रेड डॉट मुवमेंटमध्ये पुण्यात सुरू झाली की तुम्ही जर पॅड जर वापरत असाल, तुम्ही ज्याच्यात रॅप करणार आहे वर्तमानपत्रात किंवा त्याच्यात, तर त्याला एक मोठा लाल स्केच पेननी हे करायचं, म्हणजे त्या लोक जे हँडल करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे चांगलं ना, त्यांच्या आरोग्यासाठी किती चुकीचं आहे ना की असे पॅड आपण फेकून दिलेत आणि कसे पण डिस्पोज करणं हे चुकीचं आहे.
हम्म. त्यांच्या लक्षात येईल. त्यांचं आरोग्य बरोबर आहे. हो, फेकून दिलेत.
तर त्यामध्ये प्रॉपर डिस्पोज केले पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत स्वतःच्या आरोग्यासाठी आणि इतरांच्या आरोग्यासाठी सुद्धा आणि पर्यावरणासाठी सुद्धा हा विचार आता बदलणं खूप गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो की पाळी आली आणि त्या मुलीची वाढ झाली, तर याच्यामध्ये आणखीन काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात का? कारण की आता या वयातल्या मुलींना स्थूलता होणं, झोप जाणं, हे प्रॉब्लेम्स आता दिसायला लागतायत. त्याला आपण काय म्हणतो आणि तो कुठल्या प्रकारचा काही आजार आहे का, सिंड्रोम आहे का, काय आहे?
हां, तुम्ही जे म्हणतात की पाळी यायला लागली की ती इरेग्युलर असते, त्या मुलींना निगेटिव्हिटी फार पाळीच्या आजूबाजूला जे असतं त्यांचं हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा हे जे सुरू झालं की ते निराशा असते थोडीशी, त्यात त्या खूप खाल्लं जातं, फॅटी फूड खाल्लं जातं.
हम्म. हम्म.
आता सध्या हे जे पॅकेट फूड्स म्हणतात, प्रिझर्वेटिव्ह असलेले फूड्स किंवा हे वेफर्स आणि हे या ज्या गोष्टींचं खूप जास्त सेवन होतंय आणि त्यामुळे त्यांचं वजन वाढतंय.
हो, सेवन होतं.
आणि हे विशेष सायकल आहे, वजन वाढलं की पीसीओडी होणार आणि पीसीओडी असेल तर वजन वाढणार.
हम्म.
आणि मग पीसीओडी म्हणजे जिथे वजन वाढतं, पहिली गोष्ट पोटाचा घेर वाढतो, तुमचं पाळी इरेग्युलर होते, तुम्हाला नको असलेल्या ठिकाणी केस येणं म्हणजे अप्पर लिपला केस येणं, चिनला केस येणं, मानेभोवती एक अकांथोसिस नायग्रिका म्हणजे असं काळपटपणा येतो, त्या सुद्धा गोष्टी होतात.
हम्म. हम्म.
आणि खूप निगेटिव्ह वाटतं, काहीच करावंसं वाटत नाही, उत्साह वाटत नाही आणि वजन वाढतच जातं.
हम्म.
तर पीसीओडी म्हणून पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम म्हणजे याच्यात इरेग्युलर पाळी येणं हा महत्वाचा हे आहे, वजन वाढणं, नंतर नको असलेल्या ठिकाणी केस येणं म्हणजे हिरसुटिझम हे त्याच्यात इन्क्लुडेड आहे.
पीसीओडी म्हणजे नेमकं काय होतं? हम्म. केस येणं. हम्म. बरोबर.
आणि त्यांचं ओव्ह्युलेशन होत नाही, पुढे जाऊन त्यांना इन्फर्टिलिटी वगैरे यासारख्या समस्या फेस करायला लागतात.
पण मग हे करायला लागतात.
आणि वजन पीसीओडी जर असेल तर पुढच्या आयुष्यात तिला डायबिटीज होण्याचा धोका संभवतो.
हम्म.
त्यामुळे नंतर पुढे जाऊन एंडोमेट्रियल कॅन्सर किंवा या पुढच्या ज्या आहेत पुढच्या वीस तीस वर्षात ते सगळे धोके वाढतात.
ते धोके वाढू शकतात. हम्म.
आणि वजनाशी रिलेटेड सगळ्याच गोष्टी आहे ना आजकाल, ब्लड प्रेशर वाढणं, डायबिटीज होणं, हे सगळं वजनाशी रिलेटेड आहे.
गोष्टी आहेत. मग यासाठी म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
त्यामुळे पहिले तर तुम्ही तुमचं डाएट चांगला ठेवला पाहिजे, एक्सरसाइज रेग्युलर केली पाहिजे आणि तुमची मेंटल हेल्थ तेवढीच महत्वाची आहे.
हम्म. हम्म.
तर तुमची एक्सरसाइज ही एकदम रेग्युलर कन्सिस्टन्सी पाहिजे त्याच्यात. सूर्यनमस्कार हे सगळ्यात चांगला व्यायाम आहे पोटासाठी, पोटाचा घेर न वाढण्यासाठी आणि पीसीओडीसाठी हॉर्मोन सुद्धा बॅलन्स होतात.
चांगला व्यायाम आहे. तुमचे हार्मोन सुद्धा रेग्युलेट करण्यासाठी.
याबरोबरच तुम्ही पॅकेट फूड खाऊ नका आणि जंक फूड, खरं खरं आपला जो पूर्वीचा डाएट होता, कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि जे आपण भाजी पोळी, वरण भात, सॅलड हे जे खायचो, हे अतिशय बॅलन्स होतं.
हम्म. भात हे खातो. हम्म.
हे आता हे मैद्याचे पदार्थ वाढले आहेत, साबुदाणा, मैदा, नंतर साखरेचं प्रमाण, मिठाई, काही कारण नसताना आपण गोड खातो, तर ते चुकीचं आहे.
हम्म. वाढलं, हो. खूप गोड खातोय. बरोबर.
त्याच्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्स आणि या सगळ्या यांना आपण आमंत्रण देतोय.
गोष्टी वाढतायत. बरोबर. ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे, हे खूप महत्वाचं आहे. जसं तुम्ही आता म्हणालात की त्यांच्या ओव्ह्युलेशनला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि वाढत्या वयात प्रॉब्लेम येऊ शकतो. साधारण पाळी येणं हे एकंदरीतच तुमच्या मॅटर्नल हेल्थसाठी खूप महत्वाचं आहे, म्हणजे प्रजननासाठी ते खूप महत्वाचं आहे.
हो
तर आताची काय तुम्हाला टेंडन्सी दिसते की सध्या मुलींची लग्न खूप उशिरा होत आहेत, त्याच्याने काही प्रॉब्लेम होतोय का? म्हणजे मध्यंतरी याच्यावर सुद्धा तुम्ही बराच प्रकाश टाकला होता, तर त्याबाबत काय सांगाल?
हो. ऍक्च्युली आता मुली फार करिअर ओरिएंटेड आणि सगळ्यांचं शिक्षण वाढलं आहे, त्यांना जॉब्स पाहिजे असतात, त्यांना करिअरमध्ये खूप महत्वाचं असतं त्यांच्यासाठी. ते अतिशय बरोबर आहे, ते चुकीचं आहे असं नाही म्हणत नाही, पण त्यांचं वेळेत लग्न होणं पण गरजेचं आहे.
चुकीचं नाहीये, बरोबर. हम्म.
आता माझ्याकडे साधारण तीस आणि एकतीस वर्षाची मुलगी येते आणि ती म्हणते की माझं ओव्हम प्रिझर्व करता येईल का, असं डायरेक्ट विचारलं. जे अमेरिकेत वगैरे जॉब करतात त्यांच्याकडे हे रुटीन झालंय, किंवा कोणत्या तरी सिनेतारकाने हे केलं की ओव्हम प्रिझर्व करून ठेवले आणि आता पाहिजे तेव्हा तिला मुलं होतं, म्हणून हे असं फॅशन झाल्यासारखं झालंय.
हम्म. हम्म. हम्म.
ती एकतीसाव्या वर्षी येते, मग मी तिचं ए एम एच म्हणून एक हॉर्मोन असतो ते करते आणि त्याच्यात बघते की अरे हे तर फार कमी झालेलं आहे, मग आता त्याच्यासाठी ट्रीटमेंट घ्यायला लागेल, मग तिचं ओव्हम प्रिझर्व करा आणि मग तिला हवं तेव्हा प्रेग्नन्सी होऊ द्या.
हम्म.
हे किती चुकीचं आहे.
चुकीचं आहे, म्हणजे याच्यात नैसर्गिक काहीच राहत नाहीये.
तुम्ही पंचवीस आणि सव्वीस पंचवीस आणि सव्वीसाव्या वर्षी तुमच्यात ज्या गोष्टी आहेत, तुमचं जे ओव्ह्युलेशन, ते क्वालिटी ऑफ ओव्हम जे आहे ते तुमचं पस्तीसाव्या वर्षी नसणार आहे.
हम्म.
आपण जे बघतोय हे अनॉमलीज बाळांमधले असलेले जे प्रकार जन्माला आल्यानंतर जे बघतोय ते तुम्हाला बऱ्यापैकी वाढत्या वयाच्या आईला झालेल्या मुलांमध्ये दिसतंय.
हम्म.
त्यामुळे मुलाचं लग्न वेळेत व्हावं, मुलं वेळेत व्हावी, म्हणजे पूर्वीचे जे लोक म्हणायचे ते अतिशय बरोबर आहे.
बरोबर होतं.
<laughs>
आपण परत पूर्वीच्याच सगळ्या पद्धतींकडे जातोय आणि त्याला सुद्धा एक शास्त्रीय आधार होता, हे आता सिद्ध होतंय.
सगळ्या हो,
तर एकंदरीतच हे वाढतं वय जे आहे मुलींचं की साधारण नऊ वर्षापासून पुढे, याच्यात तुमचा आहार, तुमची झोप, तुमचा स्ट्रेस, आजकाल मुलं मुली खूप स्ट्रेस घेतात, म्हणजे अभ्यासाचा स्ट्रेस असतो, घरातल्या संबंधांचा स्ट्रेस असतो, मित्रमैत्रिणींचा स्ट्रेस असतो, दिसण्याचा स्ट्रेस असतो.
दिसण्याचा स्ट्रेस असतो.
तर हे सगळं थोडंसं बाजूला करून आपल्या स्वतःमध्ये फोकस देणं, आपल्या कामात म्हणजे आपल्या अभ्यासात लक्ष देणं आणि छानसं आयुष्य एन्जॉय करणं, खेळा, भरपूर व्यायाम करा, बाहेर खेळा, काहीतरी एक चांगलं हॉबी ज्याला आपण म्हणतो, तुमची जी आवड असेल ती जोपासा. त्याच्याने एकंदरीतच तुमची मानसिकता चांगली राहण्यास तुम्हाला खूप छान मदत होऊ शकते. हे सगळं पालकांनी सुद्धा फोकस करणं गरजेचं आहे, मुलींना तसं प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आणि उगाचच घाबरून न जाता काहीतरी पाळीचं एखादं अवडंबर न करता ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्याच्यात मात्र काही बदल झाला असेल तर डॉक्टरचा सल्ला घेणं हे महत्वाचं आहे. पण एकंदरीतच आपण जे बघतोय की मुलींच्या आरोग्यामध्ये आहार, विहार, विचार आणि झोप हे खूप महत्वाचं आहे. हे पाळलं तर मला असं वाटतं की सहजपणे त्या प्रौढत्वाकडे आणि पुढच्या त्यांच्या आयुष्याकडे वाटचाल करू शकतील. डॉक्टर, तुम्ही उपस्थित झाला तिथे आणि आज खूप महत्वाच्या विषयावर अतिशय चांगली चर्चा तुम्ही घडवून आणलीत.
मी अजून एक ऍड करू इच्छिते की आता सध्या सर्व्हायकल कॅन्सरच्या वॅक्सिन बद्दल बरंच बोललं जात आहे.
हम्म बरोबर.
तर ते नऊ ते बारा वर्षात जर घेतलं तर त्याचे दोन म्हणजे दोनच डोस लागू शकतात आणि चौदा वर्षानंतर त्याचे तीन डोस लागतात.
हम्म
भारतातला सगळ्यात मोठा महत्वाचा कॅन्सर आहे सर्व्हायकल कॅन्सर आणि एकच कॅन्सर आहे की ज्याला वॅक्सिन आहे.
बरोबर.
तर आपण आपल्या खरंच मुलींना हे देऊया आणि सर्व्हायकल कॅन्सर कमी करूया.
अगदीच महत्वाचा मुद्दा आहे की पुढे जाऊन काही उद्भवण्यापेक्षा जर का ते टाळता येऊ शकत असेल तर त्याच्याकडे नक्ष नक्कीच लक्ष द्या पालकांनो आणि मुलींना सर्व्हायकल वॅक्सिन हे देणं गरजेचं आहे. कारण की जसं डॉक्टर म्हणतायत, सर्व्हायकल कॅन्सरच्या फिगर्स ज्या आहेत, जे आकडेवारी आहे, ही आपल्याला खूप वाढताना दिसते, ती आपण निश्चितच टाळू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.